नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता बघा, काहीतरी आज आपण असं मस्त झणझणीत चमचमीत असं करणार आहोत ते की अगदी खाऊन ना तोंडाला चवच आली पाहिजे. आता हे काय केलं आहे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता बघा, सुरुवातीला इथं मी कोळंबी घेतलेली आहे. तर कोळंबी ही मी बा बाजारातूनच ना साफ करून आणले. म्हणजे ह्याचं पुढचं टोक आहे, पाठीमागचं त्याचे जे पाय असतात ना ते सुद्धा काढलेले आहेत बरं का. स्वच्छ अशा दोन ते तीन पाण्यातनं धुवून घेतल्यात. आता ह्याच्यासाठी छोटंसं आपण वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी दहा ते बारा इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या असं सगळं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. त्याचबरोबर एक मूठभर कोथिंबीर ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि बघा, थोडंसंच पाणी घातलं आणि छान एकदम जमेल असं हे हिरवे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे बरं का. आता हे तयार केलेलं हिरवं वाटण आपण एका वाटीमध्ये काढून ना बाजूला ठेवूयात, कारण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्याला कांदा आणि टॅमॅटोची ना प्युरी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी बघा, एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरला आहे आणि एक टॅमॅटो, हे ह्याचं ना एकदम जमेल तितकं बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटलंच हे मोठं आहे तर थोडंसं पाणी टाकूनसुद्धा एकदम मस्त बारीक अशी पेस्ट करून घेतला तरीसुद्धा चालेल. आता तयार वाटण आपण बाजूला ठेवूयात. आणि तोपर्यंत इथं बघा, एका वाटीमध्ये ना दोन तीन इतके चिंचेचे बुटूक घेतलेत आणि पाणी घालून घेतले. ही चिंच पाण्यामध्येच भिजत ठेवायची आहे बरं का आपल्याला. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती पातेले ठेवले आणि एक पळीभर इतकं तेल घातलेलं आहे. आता या वाटीमध्ये बघा, चार ते पाच इतक्या लसणाच्या पाकळ्यांना छान कुटून घेतल्यात, त्या घातल्या. लसणाचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घेणार आहोत. आता ना इथं आपण ही कोलंबीची करी करत आहोत, त्याच्यामुळे ना को मच्छी म्हटलं की जास्तीचा लसूण वापरायचा, म्हणजे ना मच्छीचं कालवण असो, रस्सा असो, करी असो, छान लागते. आता आपण तयार केलेलं जे वाटण होतं ना ते एक चांगलं चमचा ते दीड चमचा घालून त्याचासुद्धा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेली कांदा आणि टॅमॅटोची जी प्युरी होती ना ती घालून घेणार आहोत आणि छान प्रकारे ह्याचं तेल सुटूसपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. नेहमी आपण तेच तेच पदार्थ बघतो, आज जरा वेगळ्या पद्धतीत आपण मस्त झणझणीत असं कोळंबीचा रस्सा म्हणा, कोळंबीची करी म्हणा आणि त्याचबरोबर खाल्ली जाणारी तांदळाची भाकरीसुद्धा कराय कशी करायची ना ते सुद्धा पाहणार आहोत बरं का. आता मसाला हा छान प्रकारे भाजून झाला की त्याच्यामध्ये पाव चमच इतकी हळद, एक चमचभर इतकं लाल तिखट, अर्धा चमच इतकं धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला, त्याचबरोबर इथं कांदा लसूण मसाला आम्ही खातो ना तो सुद्धा इथं मी अर्धा चमच वापरलेला आहे. तुम्ही घरामध्ये कुठलंही लाल तिखट वापरता ते घालू शकता. आणि छान प्रकारे इथं परतून घेतलेलं आहे. आता बघा, जी चिंच पाण्यामध्ये भिजत घातली होती ना ती छान प्रकारे अशी मॅश करून घ्यायची, म्हणजे त्याचा गर निघला जातो. आणि बघा, त्या चिंचेचं पाणी जे असतं ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं. बरेच जण ह्याला चिंचेचं कोळसुद्धा म्हणतात, ते घालून इथं परतून घेतलेलं आहे. आता तुम्ही ह्याच्याऐवजी ना कोकम वापरलात तरीसुद्धा चालेल. थोडंसं पाणी टाकूयात, कारण आपल्याला ही ग्रेव्ही ना छान प्रकारे तेल सुटूसपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तळायला लागायला नको म्हणून थोडंसं पाणी घालून मिसळून घेतलं आहे. गॅस बारीक ठेवून ह्याच्यावरती झाकण ठेवलं एक तीन ते चार मिनटासाठी. चार मिनटं झाले की झाकण काढायचं. बघा, ह्याच्यातलं ते तेल जे आहे ना ते असं वेगळं दिसतं, म्हणजे छान प्रकारे आपली ही ग्रेव्ही शिजली असं समजायचं. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचभर इतकं घालणार आहोत बेसन पीठ, म्हणजे ना करीला छान दाटसरपणा येतो म्हणून.
आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान प्रकारे हे मिसळून घेणार आहोत. चांगलं एक ते दोन मिनटं असंच हलवत राहायचं आहे, कारण बेसन सुद्धा सुद्धा आपलं छान प्रकारे भाजायला हवं का नाही म्हणून. मी काही इथं आपण मॅरिनेट केलेलं नाही, कारण कोळंबीच्या वरचं जे कडक भाग असतो का नाही तो काढलेला नाही म्हणून. जर कोळंबीच्या वरचा कडक भाग काढला तर तुम्ही कोळंबी मॅरिनेट करून घेऊ शकता. आपण तयार केले हिरवं वाटण आणि मसाले लावून चोळून ना एक अर्धा तास तसंच भिजत ठेवू शकता आणि मग रशामध्ये सोडू शकता. आता बघा जितक्या मावतात तेवढ्या ह्याच्यामध्ये कोळंब्या सोडायच्या, जवळजवळ सात इतक्या कोळंब्या मावल्या. आता बाकीच्या बाजूला ठेवल्यात. आता थोडंसंच ह्या कोळंब्या शिजण्या इतपत थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं म्हणजे तरी छान येते. आणि हलक्या हाताने अशा प्रकारे मिसळून घेतलं आहे. आता बघा ह्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत मीठ नव्हतं घातलं तर चवीनुसार मीठ घालूयात, साधारण एक अर्धा चमच इतकं, आणि पुन्हा छान हलक्या हाताने ढवळून घेऊयात. आता ह्याच्यावरती ना आपल्याला ठेवायचं आहे एक झाकण, आणि झाकण बघा असं अर्धवटच ठेवायचं आणि चांगलं एक चार ते पाच मिनटं ना आपण मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. बघा रस्स्याला छान खळखळून उकळी आलेली आहे, छान दाटसर अशी आपली ही करी झालेली आहे. आणि बघू शकता कोळंब्यासुद्धा एकदम मस्त दिसतात की नाही. ह्याच्या वरचं जर काढलं नाही ना जे कडक आवरण असतं ते, त्याच्यामुळे कोळंब्या ना आतमध्येपर्यंत छान शिजल्या जातात, त्या चवीला छान लागतात. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि बघा ह्याला तुम्ही कोळंबीची करी म्हणू शकता, कोळंबीचा रस्सा म्हणू शकता, आपला इथं तयार झाला. आता ह्याच्यासोबत खायला म्हणाल तर तांदळाची भाकरी भारी लागते. त्याच्यासाठी बघा इथं साधारण दोन वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ आपण चाळून घेणार आहोत. उकड न काढताना किंवा पाण्यावर न करता अगदी आपण छान मऊसूत टंब फुगणारी तांदळाची भाकरी करणार आहोत. आता याच्यामध्ये बघा उकड काढणार नाही तर त्यामुळे आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, तरच आपली भाकरी न चिरता न तुटता अगदी मऊ होते. त्याच्यामुळे गरम पाणी घालायचं, गरमच पाण्यामध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी बघा तुम्हाला सोसेल असं कोमट पाणी करून घेतलं तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला लगेच हात घालायचं नाही, उलताण्याने मिसळून घ्यायचं आणि नंतर मग हात घालून छान प्रकारे मळून घ्यायचं, कारण जितकं आपण हाताने मळू ना तितकं छान हे भाकरीसाठीचं पीठ मळलं जातं. अगदी मऊसूत इतकं आपल्याला पीठ मळायचं आहे ना छान, जे की भाकरी आपली छान प्रकारे होणार. पीठ जर चांगलं मळलेलं असलं तर. पीठ जर चांगलं तुमचं मळलं गेलं नाही तर भाकरीला ना चिरा जातात कडेने आणि भाकरी तव्यापर्यंत जाऊसपर्यंत तुटलीसुद्धा जाते आणि ती मऊसुद्धा होत नाही. त्याच्यामुळे पीठ तुमचं जर चांगलं मळलेलं असलं तर शंभर टक्के भाकरी तुमची छान होणार. आता पीठ मळलेलं बाजूला ठेवलं आहे आणि एक त्याच्यातला उंडा घेतला आहे आणि छान बघा हातावरती अशा प्रकारे थापून घेतला आहे. आता बघा खाली परातीमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालून ना ही भाकरी अशा प्रकारे थापून घेऊयात. जशी आपण ज्वारीची, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी करतो ना अगदी तशीच तांदळाची करून घेतली. बरेच जण पाण्यावरती सुद्धा भाकरी करतात, तुम्हाला जर तशी जमत असेल तर तशीसुद्धा करू शकता. पण आणखीन एक पद्धत दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला जर थापून भाकरी येत नसेल तर लाटून भाकरी कशी करायची ते सुद्धा पुढे दाखवते.
बघा भाकरी छान प्रकारे इथं थापून झाली की तव्यावरती टाकून घेतले आणि वरची जी पिठाची बाजू असते ना ती वरती आली पाहिजे आणि त्या पिठाच्या बाजूला ना आपल्याला सगळीकडे अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे आणि भाकरी वरचं पाणी सुकलं की भाकरी ही पलटी करून घेतले. कड्या ज्या असतात त्या छान प्रकारे शेकून घेतल्यात आणि आता भाकरीना आपण पालती घालून छान प्रकारे भाजून घेऊयात. अगदी जास्तीची सुद्धा ही भाकरी भाजावी लागत नाहीत, म्हणजे पा तांदळाची असल्यामुळे जर अशी ही भाकरी पांढरी शुभ्र असावी त्याच्यामुळे जास्तीची भाजत बसायची नाही. बघा छान अशा ज्या कडा असतात ना त्यासुद्धा आपल्याला दाबून दाबून भाजून घ्यायच्या आहेत. आणि बघा छान अगदी टम्म फुगलेली आपली इथं भाकरी तयार झाली. आता ही भाकरी झाली ना बाजूला ठेवूयात. आता तुम्हाला इथं मी लाटूनसुद्धा भाकरी दाखवते कशी करायची. छान भाकरी थापण्या इतका गोळा घ्यायचा आणि तो सुद्धा भाकरी थापण्याच्या अगोदर मळून घेतला. नंतर पोलीपाटावरती बघा सुकं तांदळाचं पीठ घालून ना हा गोळा ह्याच्यावरती ठेवून जशी चपाती लाटतो अगदी अलगद हातानेच लाटून घ्यायचं आहे. चपाती जरा लाटताना आपण जोर देतो पण ह्याला मात्र जोर द्यायचा नाही. जर चिटकतंय असं वाटलं तर वरून थोडंसं तुम्ही सुकं तांदळाचं पीठ भुरभुरून पुन्हा ह्याची ना भाकरी लाटून घेऊ शकता.
ह्या भाकरीला तुम्हाला पीठ नको हवं असेल आणि ही भाकरी पाण्यावर केली अशी वाटावी असं वाटत असेल तर थंड पाण्यात हात घ्यायचा आणि बघा हे असं थापून घ्यायचं, म्हणजे बोटाचे ठसे उमटतात.
म्हणजे कशी भाकरी पाण्यावर केली अशी वाटेल आणि पाठीमागची जी पिठाची बाजू आहे त्यालासुद्धा असं पाठीमागच्या बाजूने पाणी लावून घ्यायचं. ही भाकरी आता आपण पलटी करून घेऊयात. म्हणजे जर थापून भाकरी जमत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही लाटून केलात तरीसुद्धा चालेल. आणि ही भाकरीसुद्धा पालती घातल्यानंतर बघा छान प्रकारे फुलते. गॅसच्या आचेवरती भाकरी भाजायची नाही, ती खाण्यासाठी घातक असते. अशी तव्यावरतीच भाजून घ्यायची. मस्त इथंसुद्धा ही तांदळाची एकदम गुबगुबीत फुगलेली आपली तांदळाची भाकरी तयार झाली. आणखीन इथं एक भाकरी मी करून घेतली बघा, ही सुद्धा छान प्रकारे टम्म फुगलेली आहे. आता मस्त बघा इथं आपला छान झणझणीत असं कोळंबीची करी किंवा कोळंबीचा रस्सा आपला तयार झालेला आहे. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर मऊ लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी, अरे वा मस्त असा बेत झालेला आहे.
अगदी सोप्या पद्धतीत तांदळाची भाकरी ना तुम्ही करू शकता. आता तुम्ही ही करी भातासोबत खाल्लात तरीसुद्धा छान लागते, पण भाकरीसोबत आणखीन छान लागते.
भाकरी बघा वा मस्त झाली की नाही. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बघा चार इतक्या भाकरी आपल्या झाल्यात. पीठ तुम्ही छान प्रकारे मळलात ना तर शंभर टक्के तुमची तांदळाची भाकरी अजिबात बिघडत नाही. फक्त गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. आता बघा रस्सा छान आपला इथं रबरबीत झालेला आहे, जास्तीचा आपण पातळ केलेला नाही. मस्त तांदळाची भाकरी, कांदा, लिंबू आणि त्याचबरोबर इथं बघा मी बोंबीलसुद्धा एक फ्राय करून घेतलेला आहे आणि कोळंबीसुद्धा फ्राय करून घेतले. आता तुम्हाला हवं तर तुम्ही राईस ह्याच्यामध्ये घेतलात आणखीन तरीसुद्धा चालेल. कधीतरी नक्कीच हा बेत करून ना मला कमेंटमध्ये कळवा तुमची करी कशी झाली. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.